Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुंबईत मोनोरेलचा भीषण अपघात, डबा पटरीवरून घसरल्याने मोठी दुर्घटना. मोनोरेल आणि तांत्रिक बिघाड हे नातं काही संपता संपत नसल्याचे पाहायला मिळतंय. आज मुंबईत पुन्हा एकदा मोनोरेलचा अपघात झाला आहे. मुंबईतील वडाळा येथे चाचणी घेत असलेल्या एका मोनोरेल ट्रेनच्या डब्याचा अपघात झाला. या मोनोरेलचा एक डबा पटरीवरून खाली उतरून एका बाजूला झुकल्याने मोठा अपघात झाला. हा अपघात वडाळा पूर्व येथील RTO जंक्शनजवळ घडला. सुदैवाने यात प्रवासी नव्हते, त्यामुळे कोणीही जखमी झालेले नाही. महामुंबई मेट्रो ऑपरेशन कॉर्पोरेशन लिमिटेडने दिलेल्या माहितीनुसार अत्याधुनिक सिग्नल प्रणाली आणि नवीन गाड्यांची चाचपणी सुरू असताना आज बुधवार सकाळी वडाळा परिसरात मोनोरेलचा अपघात घडला. यावेळी ट्रायल रन सुरू असताना मोनोरेलचा एक डबा पटरीवरून खाली उतरून एका बाजूला झुकला. आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास वडाळा पूर्व येथील RTO जंक्शनजवळ वडाळा डेपोजवळ हा अपघात घडला. यावेळी नवीन मोनोरेल रॅकचा एक डबा ट्रॅक बदलत असताना काही तांत्रिक बिघाडामुळे रुळावरून खाली घसरला. तो बाजूला झुकून ट्रॅकच्या बाजूला असलेल्या खांबावर आदळला. या अपघातामुळे ट्रेनचे अलाइनमेंट पूर्णपणे बिघडले आहे. सुदैवाने या मोनोरेलच्या प्रवासी नव्हते. केवळ 2 तांत्रिक कर्मचारी या चाचणी प्रक्रियेत होते. मिळालेल्या माहितीनुसार परिस्थिती तात्काळ नियंत्रणात आणली गेली. यामुळे कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.